की मी ज्यावेळी हे म्हणालो होतो की हा गडचिरोली महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा समजला जातो येत्या काळामध्ये हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा समजला गेला पाहिजे असं आपलं स्वप्न आहे आज आशिषजींनी सांगितलं की दुर्दैवाने आमच्या गडचिरोलीचं प्रतिव्यक्ती उत्पन्न पर कॅपिटा जे काही आपलं उत्पन्न आहे हे देशा राज्यामध्ये शेवटच्या दोन जिल्ह्यांमध्ये आहे पण मी आपल्याला सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये पहिल्या दहा जिल्ह्यांमध्ये आमचा गडचिरोली आलेला आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर ही वाटचाल थांबणार नाही ही वाटचाल इतकी पुढे जाईल की लोकांनी विश्वासही केला नाही अशा परिस्थितीत हा गडचिरोली जिल्हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल मला याही गोष्टीचा आनंद आहे की आज ज्या गडचिरोली जिल्ह्याला माओवादानी ग्रसित जिल्हा म्हणून किंवा सरकारी भाषेमध्ये पनिशमेंट जिल्हा म्हणून संबोधलं जायचं आज त्या जिल्ह्याची परिस्थिती बदललेली आहे आता अधिकारी पण अनेक म्हणतात की गडचिरोलीतच पौष्टिक मिळालं तर चांगलं आहे लोकही चांगले आहेत सगळंच चांगलं आहे आणि मला असं वाटतं की हा जो काही बदल गडचिरोलीमध्ये होतोय लोकांनी माओवादाचा साथ सोडला आहे आणि लोक भारताच्या संविधानासोबत आहोत आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाने चालणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेसोबत आहोत हे गडचिरोलीच्या नागरिकांनी या ठिकाणी दाखवून दिलंय आणि आपल्या पोलीस दलाचे मी अभिनंदन करेन आमचे एस पी निलोत्पल असतील आमचे आय जी डीआयजी सगळे लोक असतील या लोकांनी सातत्याने जनतेमध्ये विश्वास तयार करून आणि त्या माध्यमातनं आज माओवाद्यांची नाळ तुटली आहे आणि संपूर्ण गडचिरोलीची जनता ही भारतीय संविधानाला मानणाऱ्या व्यवस्थेच्या सोबत उभी राहिली आहे आता काही बोटावर मोजण्या इतके लोक हे बंदूक घेऊन जंगलामध्ये आहेत त्यांनाही मी आव्हान करतो की त्यांनीही आता बंदूक बाजूला टाकावी मुख्य मध्ये यावं आज बघा या लॉइड कंपनीने आमचे जे पूर्वाश्रमीचे माओवादी आहेत ज्यांनी बंदूक टाकली आज त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं आहे आणि मागच्या वेळेस मी जेव्हा आलो होतो त्या दिवशी त्यांचं लग्न देखील या ठिकाणी लागलं आणि त्यांना नोकरी देखील मिळाली आणि त्यांचंही जीवन हे बदललेलं आहे आणि म्हणून येत्या काळामध्ये माओवाद मुक्त अशा प्रकारचा गडचिरोली जिल्हा हा आपण करणारच आहोत पण त्याच्यामध्ये हे जे बोटावर मोजण्या इतके लोक आहेत यांनीही तो मार्ग सोडावा आणि आपल्या मुख्य धारेमध्ये यावं अशा प्रकारचं आव्हान मी त्यांना करतो हे सगळं करत असताना हा जंगलातला बंदुकीचा माओवाद तर संपतो आहे पण त्याचवेळी एका वेगळ्या माओवादापासून आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे सजग राहावं लागेल सावधान राहावं लागेल तो म्हणजे हा जो आता शहरी माओवाद सुरू झालेला आहे आपल्याला आश्चर्य वाटेल हे लोक किती हुशार आहेत जसं गडचिरोलीचा विकास सुरू झाला आणि आपण या ठिकाणी भूमिपूजन केलं दुसऱ्या दिवशी सोशल मीडियामध्ये काही पोस्ट चालल्या की गडचिरोलीमध्ये आदिवासींच्या जमिनी हिसकावून घेतल्या गेल्या आदिवासींना त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलं आणि त्यांच्या जमिनीवर प्लॅन्ट उभं करणं सुरू झालं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल तोड सुरू झालेली आहे गडचिरोलीचं जंगल यांनी तोडून टाकलेलं आहे असं कॅम्पेन सुरू झालं मला आश्चर्य वाटलं उलट, हे कॅम्पेन कसं सुरू झालं असं तर काही घडलेलंच नाही असं आपण करतही नाही करायचं कारण नाही उलट आपण तर सगळ्यांना सोबत घेऊन हे काम करतोय आणि म्हणून ज्यावेळेस पोलीस विभागाला आम्ही सांगितलं आणि आमच्या आय जी साहेबांना या ठिकाणी संदीप पाटील साहेबांना सांगितलं की जरा शोधून काढा हे कोण आहेत तुम्हाला आश्चर्य वाटेल हे कोणी महाराष्ट्रातले नव्हते दोन जण कलकत्त्यात बसले होते दोन जण बंगलोरमध्ये बसले होते फॉरेन फंडिंग त्यांच्याकडे होतं आणि त्यातनं अशा प्रकारच्या पोस्ट तयार करून आपल्या विरुद्ध लोकांना भडकवायचं संविधानाच्या विरुद्ध लोकांना भडकवायचं आणि जणू काही आता या ठिकाणी कोणीतरी असे लोक घुसलेले आहेत की जे लोक लोकांचा आणि समाजाचा सत्यानाश करतील अशा प्रकारचा भाव तयार करण्याचं काम हे लोक करतायत आणि म्हणून अशा प्रकारे अफवांच्या माध्यमात लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करून विकासापासनं लोकांना वंचित ठेवायचं लोकांना जन्मभर गरीब ठेवायचं लोकांना जन्मभर गुलाम ठेवायचं लोकांना जन्मभर खितपट ठेवायचं अशा मानसिकतेच्या लोकांच्या विरुद्ध हा लढा आपण उभारलेला आहे मला पाहताना आनंद वाटतो ज्यावेळी माझ्या भगिनी या ठिकाणी अतिशय स्वाभिमानानं उभ्या राहतात आणि या स्टेजवर येऊन आपलं सर्टिफिकेट ज्यावेळेस घेतात माझी भगिनी ज्यावेळी वॉल्वोचा ट्रक त्या ठिकाणी बसून स्वाभिमानाने चालवत पुढे जाते त्यावेळी मला वाटतं भारतीय स्वातंत्र्याच्या या, या इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ठरवलं होतं ते या गडचिरोलीमध्ये घडताना दिसत आहे तुम्ही बघा ज्या लोकांचं कल्याण या ठिकाणी होत आहे कोण आहेत ते लोक दलित आहेत आदिवासी आहेत ओबीसी आहेत अठरा पगड जातीचे लोक आहेत ज्यांच्या जीवनामध्ये हे परिवर्तन या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून हे परिवर्तन करण्याकरता आम्ही आलेलो हवाय तुमचा आशीर्वाद आम्हाला हवाय आणि हा साथ आणि आशीर्वाद घेऊन या गडचिरोलीला महाराष्ट्रातला पहिला जिल्हा बनवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो